Hello guys, welcome back to my channel. आणि आज आहे गाईज माझा annual day. आज मी annual day मध्ये पार्टिसिपेट केलं आहे. सो आज माझा संध्याकाळी 6 वाजता टीचरनी स्कूलमध्ये बोलवलं आहे annual dayसाठी. आता आमचा डान्स किती वाजता तेवढं नाही माहिती, पण आहे. आत्ता वाजलेत 10:45. मी आता जस्ट आंघोळीवरून आली आहे. अजून मला नाश्ता करायचा आहे. सो मी नाश्ता करीन, नंतर मग 4 वाजता रेडी व्हायला घेईन. मेकअप वगैरे सगळं मीच करणार आहे माझं. फक्त साडी मम्मी नेसवणार आहे. आमची येल्लो कलरची साडी आहे आणि असे दागिने वगैरे आहेत. तर चुडा भरायचा गाईज पूर्ण, असं एवढा हातात पूर्ण चुडा भर. मम्मी रेडी करणार आहे मला. दीदी पण आली आहे.
अवतार तर ठेव मला.
<laughs> सो दीदी पण आली आहे.
तू का लवकर आलीस?
मला आधी घाबरवून ठेवलेलं की माझ्या annual dayला कोण नाही आहे, मला एकटीलाच माझी तयारी करायची आहे. आणि आता तिघं पण घरात आहे. पप्पा पण आहे, दीदी पण आहे, मम्मी पण आहे. सो हे सगळं मला अवतार घ्यायचं आहे एवढा. आणि ही माझी साडी आहे, साडी. सो गाईज, माझा मेकअप करून झालाय. थोडी भूतनी दिसत असेल मी, पण नाही, चांगली दिसते मला तर. मी चांगली दिसते. थांबा, तुम्हाला मिररमध्ये दाखवते मी. असं समोरून खूप घाण दिसतं, पण मिररमध्ये चांगलं दिसतं. आता मम्मी येईल, माझी केस साडी बिडी करेल. सो कशी दिसते मी सांगा मला कमेंटमध्ये. भूतनी बितनी सगळं टाकू नका, इज्जत का सवाल आहे मेरे. सो गाईज, हा माझा फायनल लुक आहे. हे बघा, ही आमची अशी साडी आहे आणि मी अशी दिसते. कशी दिसते मला कमेंटमध्ये सांगा. सो आम्ही आता ग्राउंडवरती जाऊ आमच्या. गाईज, आत्ता मी आली आहे स्कूलमध्ये.
हाय.
ही माझी बेस्ट फ्रेंड आहे गौरी. नाव आहे आईचं गौरी धामनसकर.
गौ गौ.
गौ गौ, #गौ गौ. मी BindassGau, ती छपरी गौ.
छोटी नाही, मोठी गौ आहे मी.
मी छपरी बोलली.
गौ. तुमच्या समोर हिला मी चापटू शकते आत्ताच्या आत्ता.
आत्ता आम्ही गाईज, आत्ता 14वा डान्स चालू आहे. रामायण झालाय, 14वा डान्स चालू होईल आता. आणि आमचा 22 डान्स आहे, तरी आम्ही इतक्या लवकर काय इथे उजडलो ते आम्हालाच नाही माहिती.
आली कानाला वाली बाई दिसते गोरिंगवाली, माई दिसते गोरिंगवाली. पटाला लाली कानाला वाली माई दिसते गोरिंगवाली, माई दिसते गोरिंगवाली. बागेच भोवती फुलायली सायलिया बागेचा कोण माळी, न माळिया बागेचा कोण माळी. बारावर.